तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या जीवनात खऱ्या अर्थानं सुखाचा दिवस निर्माण केला अशा कुटुंबातील आपल्या समाजे ज्येष्ठ नेते आपल्या सर्वांचे लाडके नेते ने आदरणीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब ज्यांचं आपल्या तालुक्याबरोबर शिवळ्याचं एक नातं गेल्या दहा बारा वर्षात निर्माण झालेलं आहे असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि ग्रामीण विकास मंत्री राज्याचे आदरणीय जयकुमार गोरे साहेब तथा जयाभ आज ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम आपण घेतोय अपने सर्वान लड़के माजी आ, कर से लड़के अच्छा माजी खासदार आदरणीय जगदीत सिंह नाइक निमाण तालुक्याचे माजी आमदार तो आदरणीय कालुके पाटी व्यासपीठा भारतीय जनता पार्टी के कर्तव्य जिला आदरणीय चेतन सिंह तथा बाळासाहेब केदार साहेब महाराष्ट्रपदेशच्या कार्यकारिणी सदस्य भारतीय जनता पार्टीच्या आदरणीय आपल्या गावच्या सुकन्या आदरणीय राजशीताई नागणे माजी भाजपच्या अध्यक्ष आणि सहकारी आदरणीय दादा देशमुख शिवसेनेचे अध्यक्ष गुण आदरणीय दादासाहेब लवटे जिल्हा युवा सेनेचे अध्यक्ष सागर पाटील तालुका अध्यक्ष गुंडादादा खटकाळे व्यासपीठावर असलेले या गौवाचे एक तरुण नेते आदरणीय ने दिग्विजय पाटील आदरणीय भाडवणी गटाचे नेते दीपक दादा व्यासपीठावर असलेले सर्व नेते मंडळ वेळ कमी सर्वांची नावं घेत आहेत सोडून माफ करा मला जमलेल्या शेतकरी बांधवां तरुण सहकारी ज्या दिवसाचा गेली तेवीस चोवीस वर्ष झाला आपण वाट बघत होतो खऱ्या अर्थानं तो हा दिवस आज उगवलेला अजय सोनियाचा दिनू अमृत मी पाहिला दिवसच उगवलेला सोन्यासारखा दिवस आहे वर्ण अमृताच्या धारा वाहत आहेत असं चांगल्या दिवसाची व्याख्या ज्ञानेश्वर माऊलीने केलेली माणसाला तहान लागली आपण पाणी द्या बोलू शकतो पिकाला तहान लागली तर पीक सुकल्याला बदल्यानंतर आपल्याला कळते या पिकाला पाणी पाहिजे पण ज्या धरती मातेला तहान लागली तिचा आवाज कोणाला ऐकू येत नाही आणि जोपर्यंत धरती मातेच्या मस्तकावर आपण पाणी टाकत नाही तोपर्यंत आपल्या पोटाला अन्न मिळत नाही हजारो वर्षापासून जी गावं पाण्यापासून वंचित होती कर्तृत्वान माणूस असले तरी पाणी असल्यामुळे ज्यांना शेती करणं अतिशय कठीण झालेलं होतं अशा चौदा गावाला येत्या दोन वर्षात हिरवगार करणारी याची योजना आदरणीय विखे पाटील साहेब आणि जयाभाऊ गोरेसाहेब यांच्या हस्ते सुरू होत आहे आपल्या तालुक्यातला सगळ्यात मोठा एक अभिमानाचा दिवस आहे मी एवढंच तुम्हाला आणि वेळ कमी जास्त बोलत नाही की योजना फक्त आणि फक्त शहाजी पाटील एकट्यानं अजिबात केली नाही माझ्याकडे होतही नव्हती ही योजना मार्गी हो हो लावली त्याकडे माझे खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि आदरणीय जयाबाव गोरे सात बैठक आया कॅबिनेटच्या या योजनेसाठी झाल्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या प्रत्येक बैठकीला हे दोन नेते या ज्या एक एक गाव अशा योजनेसाठी हे दोघं हजर राहील आज या व्यासपीठावर खासदार साहेबांनी फेटा घेतला नाही हार घेतला नाही जोपर्यंत निरा देवदार पाणी सांगोला तालुक्याला मिळत नाही तोपर्यंत मी फेटा घेणार नाही असा त्यांनी पण केलेला आणि ज्या दिवशी निरा देवदारच पाणी आपल्या निरा उजवा काढव्यात पडेल त्या दिवशी बारमाय ब्लॉक झालेला असेल बारा महिने हा कॅनाल चालू राहणारा एक दिवस खंड नसला एवढं या ठिकाणी तुम्हाला मी खात्री न सांगतो या चळवळीला लोक स्वर्गीय हिंदूरावजी नाईक निंबाळकरांनी दुष्काळी खोऱ्यासाठी निर्माण केलेली जी चळवळ आहे त्या चळवळीला खऱ्या अर्थाने यश निर्माण केलं ते जयकुमार गोरे साहेब आणि रणजितसिंग नाईक निंबाळकर ह्या दोन नेत्यांनी फक्त त्यांचा तालुका नाही मान तालुक्याचा विषय असो फट्टण तालुक्याचा विषय असो आठपाडीचा विषय असो खानापूरचा विषय असो सांगोल्याचा विषय असो जत तालुक्याचा विषय असो प्रत्येक दुष्काळी तालुक्यासाठी या दोन नेत्यांनी पाण्यासाठी त्या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या समोर आपला शब्द कामाला आणला आणि त्यामुळं दुष्काळी खोर हे सुकाळी खोर हे होणार आहे जास्त बोलत नाही साहेब एवढं सांग तुम्हाला की कालच्या खासदारकीच्या निवडणुका आणि माझ्या अगोदरच्या आमदारकीला निवडणुकीला रंजेश हे नाईक निंबाळकरांनी आपल्याला वचन दिलं होतं पुढची निवडणूक पाणी प्रश्नावर होणार नाही म्हणून आहे का तुम्हाला बरोबर बड़ मी बोलतोय आणि मी तुम्हाला आमदार की पाच वर्षापूर्वी सांगितलं होतं हे तालुक्यातले एक गाव पाण्यापासून वंचित ठेवणार नाही आणि आज माझे नेते असलेल्या विखे पाटील साहेबांना मी या ठिकाणी अभिमानानं सांगेन की सांगोला तालुक्यातल्या सर्वच्या सर्व, सर्व गावांना कोणत्या नाही कोणत्या योजनेचं शेतीला पाणी मिळालं शंभर टक्के दुष्काळी असलेला तालुका आज शंभर टक्के सुकाळी तालुका होणार आहे बागाई तालुका होणार आहे एक गाव तालुक्यात दाखवायला असं राहणार नाही की ज्या गावाला पाणी नाही प्रत्येक पाणीला गावाला पाणी मिळणार आहे नदी बारा महिने वाहत राहणार आहे कोरडा नदी वाहत राहणार आहे मान नदी वाहत राहणार आहे कासाळ गोडा बारा महिने वाहत व्यवस्था केलेली आहे आणि या पुढचा दिवस हा सांगोला तालुका महाराष्ट्रात सर्वात जास्त शेतीला पाणी असलेला तालुका म्हणून या तालुक्याची व्याख्या वेळ एवढाच तुम्हाला शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय